दादा, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच्या पाठीमागं आहे भराड्या डोंगर. एकवीस तारखेला भूस्खलन झालं, स्थानिक लोक भयभीत आहेत. प्रशासनाचे अधिकारी इथे येऊन गेले, त्यांच्याकडनं म्हणावं अशी काही उपाययोजना झालेली नाही.
खरं तर बाळींची जर आपण दुर्घटना पाहिली, विसरवाडीची दुर्घटना पाहिली, त्यानंतर माणसाचा ह्या निसर्गाशी असलेला संघर्ष आपण जो पाहतोय त्याच्यामध्ये माणूस ह्या सगळ्या अशा काही गोष्टी घडल्या की आपल्याला भीती तयार होते किंबहुना माणसाला त्या ठिकाणी भय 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 भयावह वातावरण तयार होतं. आज इथली संपूर्ण कोळवाडीची जनता घाबरलेली आहे. वास्तविक या ठिकाणी अतिशय जबाबदार व्यक्ती प्रशासनाची किंबहुना विद्यमान पदावर असलेल्या माणसाने येणं फार महत्त्वाचं आहे, कारण लोकांना आधाराची गरज आहे. उपाययोजना, त्याच्यानंतर सरकारशी असलेलं बोलणं, जिल्हाधिकाऱ्याशी बोलणं, कारण हा अतिशय गांभीर्याचा विषय आहे. कारण ही आपत्कालीन व्यवस्था याच्यासाठी महत्त्वाची लागते. आपत्कालीनमध्ये अध्यक्ष असतात, या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून जे आहे ते सन्माननीय जिल्हाधिकारी. आणि मग जिल्हाधिकाऱ्यांना आपण काय सांगावं याच्यासाठी अतिशय प्रशासनाच्या मुख्य माणसांनी किंबहुना तालुक्याच्या लोकप्रतिनिधी येणं हे म्हणजे साहजिक आहे, त्याच्यामध्ये काही राजकारण नाही, पण ते यायला पाहिजे. आज चार दिवस झाले, वारंवार भीतीच्या याने लोकांनी फोन केल्याने मग माझ्या लक्षात आलं की इथे अशा अशा गोष्ट घडलेली आहे. मी तातडीने आज या ठिकाणी आलो, इथली मंडळी भेटली आहे. इथे एक छोटीशी शाळा आहे खाली, जिथे पस्तीस मुलांची पटसंख्या आहे, जिथे आदरणीय संजय भाऊ डोंगरे या ठिकाणी ते त्या मुलांचं संगोपन करतात. गेले सात आठ वर्ष त्या शाळेचं ते देखभाल करतायत, त्यांना ज्ञानदान देत आहेत. दुसरी गोष्ट काय, हे जे माझ्या पाठीमाग घर आहे त्या घराचे सन्माननीय आमचे दशरथराव जे कोमकर आहेत, त्यांचं सांगणं असं आहे की त्या रात्री एवढा मोठा आवाज झाला की अक्षरशः आम्ही घराच्या बाहेरून डोंगराकडे पाहतोय, पण आम्हाला रात्रीच्या काळोखात आणि इथं धोकं होतं मोठ्या प्रमाणामध्ये, ते काय दिसेना. परंतु सकाळी उजाडल्यानंतर आम्ही पाहिलं की ती वरची जी दिसते तुम्हाला जी किनार, ती तिथून खाली जी ढासळली, मग तिथे मोठे दगड असेल, माती असेल, ते मोठ्या प्रमाणामध्ये खाली आली आणि ती मध्ये मोठा घळ आहे, त्याच्यामध्ये त्या अरुंद जागेमध्ये ते सामावून गेली, म्हणजे तिथे ते दगड अडकले गेले. ते आता अंतर जर आपण पाहिलं बारकाईने तर चारशे ते पाचशे मीटर, म्हणजे फार फार तर अर्धा किलोमीटर एवढंच ते अंतर आहे, फार काय अंतर नाही. त्याचा जर स्रोत अजून जर पावसाचा वाढला किंवा जोराचा जर समजा पावसाने भिडेमार जर त्या डोंगरावर जर सातत्याने ठेवला तर ते वरून खाली त्याच्यापेक्षा जर जास्त आलं तर हे जे घर आहे हे मातीच्या ठिकाणाखाली जाईल. हे आपल्या घराच्या पाठीसमोर जर पाहिलं तुम्ही जर त्या साईडला वाणी साहेब, ते समोरची जी वस्ती आहे ती याच्यामध्ये अंतर तर पन्नास फूट पण नाही आहे. म्हणजे एवढ्या जवळचे ह्या सगळ्या वाड्या वस्त्या आणि राहायचे रहदारी आहे, तुमची रहिवासी आहेत, शाळा आहे त्याला त्याला लागून शेजारी मुलांची. आपल्या डाव्या साईडला जर पाहिलं म्हणजे ह्या डोंगराच्या उत्तर पश्चिम भागाला त्याच्या त्या डोंगराच्या वर एक मोठी वस्ती आहे, जवळजवळ एक पन्नास एक उमरा असेल आणि पन्नास उमऱ्यामध्ये ती माणसं जी ज्या साईडनी ह्या बाजूची सरी खाली आली डोंगराची, जर त्या मधल्या भागातली जर सरी खाली आली तर तुम्हाला मी सांगतो तर तिथे भयावह गोष्ट होऊ शकते. तिथली जी राहिला ज्या दोनशे ते अडीचशे तीनशे लोकांची जी वस्ती आहे ती त्याच्यामध्ये उद्या भविष्यामध्ये ती धोका देऊ शकते. माझी प्रशासनाला विनंती आहे, मी आता बोलणार आहे सन्माननीय जिल्हाधिकाऱ्याशी. मी आता येताना तहसीलदारांशी बोललो. तहसीलदारांच्या वडिलांची तर तब्येत सिरियस असल्यामुळे ते म्हटले मी आज सकाळी पुण्यात निघतो, दुपारी आता व्हिजिट करतो. मी प्रांतांशी बोलणार आहे. त्याप्रमाणे आपत्कालीन व्यवस्थेचे अध्यक्ष आदरणीय कलेक्टर साहेब आहेत, त्यांच्याशी सुद्धा या विषयावर मी बोलणार आहे. कारण हा विषय अतिशय डोळ्यासमोर ठेवून याचा भविष्याचा निर्णय करणं अतिशय गरजेचं आहे. समोर पिंपळगाव जोगाची इरिगेशन डिपार्टमेंटची जागा आहे, वसाहत आहे. जर आपण ह्या गोष्टीचा जर विचार केला, आता ह्या डोंगरांना म्हणजे हे हे डोंगर जे आहेत, म्हणजे हा जो निसर्ग आहे, ही पृथ्वी जन्माला आल्यापासून हे डोंगर आहेत, सह्याद्रीची रांग आहे. पण आता तो किती वर्ष उभा राहणार? त्याच्यावर वारा सातत्याने होणारा पावसाचा मारा, उन्हाचा मारा आणि सुसाट्याचा वारा, या सगळ्यांच्या माऱ्यामुळं हळूहळू हळू ती निसर्गाची व्यवस्था ती त्याच्यातून निसटते आणि तिथून ती ओघळताना दिसते. मग अशा परिस्थितीमध्ये हे सगळं जे इथली वस्ती ही धोकादायक वाटते. माझी प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना असणार आहे आणि मी आज कोळवाडीकरांना मी या ठिकाणी धीर द्यायला आलोय. तुम्ही चिंता करू नका, याचा पुनर्सर्वे करायला लावू आणि याच्या बाबतीमध्ये तातडीने काय निर्णय घ्यायचा आहे या बाबतीतली एक टीम त्याच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी मी बोलून लवकरात लवकर आपण याच्यामध्ये तुमच्याशी चर्चा करून आपल्याला याच्यातून काय मार्ग काढता येईल. आज घटना घडली ती थोडक्यात आपल्या डोळ्यासमोर दिसते म्हणून आपण पाहतोय, उद्या ती न दिसताना झाली ती आपल्या अंगावर जर येऊन गेली माळेंसारखी तर होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं आम्ही अलर्ट आहोत प्रशासनाला सांगण्यासाठी आणि प्रशासन हे काम करण्यासाठी ही जबाबदारी आम्ही जिल्ह्या जिल्हा जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या कानावर टाकू आणि लवकरात लवकर याच्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचा या लोकांच्या संरक्षणासाठी ती वरच्या वस्तीची मला भीती वाटायला लागली आता, कारण ती फार जवळ आहे डोंगराचे साहेब, म्हणजे ह्याच्यापेक्षाही त्या वस्ती एकदम टोकावर आहे वर डोंगराच्या. तिथून काय जर घडलं अंतर तर मला असं वाटतं का ते अतिशय धोकादायक असलेली वस्ती आहे. ही काय घरं ती धोकादायक आहेत ठिकाणी आहेत, म्हणजे अतिसंवेदनशील भागामध्ये आहेत, दुर्गम भागामध्ये आहेत. मी कोळवाडीकरांना मी सांगू इच्छितो की आपण लवकरच याच्यामधून मार्ग काढू, परंतु तुम्ही मनामध्ये आपल्या कुटुंबामधल्या ज्या भावना आहेत आपण घाबरू नका. आपल्या पाठीमागं आम्ही सगळी मंडळी आहे, प्रशासन आहेत आणि आम्ही सगळी मंडळी आपल्याला याच्यामध्ये निश्चितपणे मदत करू एवढा विश्वास या ठिकाणी देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.